नमस्कार, मी doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण कुठल्याही वंध्यत्वाच्या पेशंटमध्ये दोन्ही बाजूच्या गर्भनलिका ओपन आहेत का चोक्ड आहेत बघण्यासाठी कुठले कुठले तपास करू शकतो ह्याबद्दल आपण बोलूया. ज्या वेळेला नैसर्गिक गर्भधारणा राहत नाही आणि पेशंट आमच्याकडे येतात त्यावेळेला आपण सोनोग्राफी आणि काही रक्ताच्या तपासाने त्यांची गर्भधारणेची कार्यक्षमता ही माहिती करून घेतो. पण ज्या गर्भनलिका असतात दोन्ही बाजूला, ज्यामधनं अंड फुटून वीर्य आपण एकत्र आल्यानंतर गर्भ तयार होतो, त्या गर्भनलिका काही पेशंटमध्ये म्हणजे साधारण पाच ते सात टक्के पेशंटमध्ये बंद असण्याची शक्यता असते. भारतामध्ये प्रामुख्याने ट्युबरक्युलोसिस किंवा टी बीचा आजार हे कारण असू शकतं, पण ह्या नलिका बंद आहेत का ह्या उघड्या आहेत हे बघण्यासाठी साधारण दोन ते तीन प्रकारच्या चाचण्या या उपलब्ध असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही सोनोग्राफीमध्ये आपल्याला नळ्या ओपन आहेत का नाही हे समजू शकत नाही, त्यासाठी स्पेशल टेस्टची आवश्यकता असते. आता सगळ्यात महत्त्वाची स्पेशल टेस्ट साधी सोपी कमी खर्चात होणारी जी आहे त्याला हिस्ट्रोसाल्पिंगोग्राफी एक्सरे किंवा H S G x ray असं म्हणतो आपण. हा एच एस जी एक्सरे पाळीच्या सहाव्या ते दहाव्या दिवसामध्ये करता येतो, म्हणजे साधारण ब्लिडिंग संपून गेल्यानंतर लागलीच हा H S G x ray कुठल्याही एक्सरे क्लिनिकमध्ये होतो. हा डिजिटल एक्सरे असल्याकारणाने आपल्याला त्याचे दोन प्लेट्स मिळतात आणि त्यामध्ये नळ्या ओपन आहेत का नाही हे डाय ज्या वेळेला जातो त्यावेळेला त्या एक्सरेमध्ये आपल्याला दिसतं. एखादी नळी बंद असेल किंवा दोन्ही नळ्या बंद असतील तर डाय तिथपर्यंत पोचत नाही आणि त्या अनुषंगाने एक्सरे क्लिनिकमधले जे डॉक्टर असतात ते तुम्हाला रिपोर्ट देतात. एक्सरे हा साधारणपणे पाचव्या दिवशी नंतर होतो. त्याचप्रमाणे जसं एक्सरेमध्ये आपण डाय घालून एक्सरे काढतो तसं आपण एक विशिष्ट three D four D advance सोनोग्राफीसुद्धा असतात, ज्याला सोनोसाल्पिंगोग्राफी असं म्हणू शकतो, ज्यामध्ये आपण डाय घालून एक्सरे न काढता ॲडव्हान्स सोनोग्राफी करून दोन्ही बाजूच्या नळ्या ओपन आहेत का बंद आहेत ह्याचं आपल्याला साधारण माहिती मिळते. ह्याच्या व्यतिरिक्त जर अगदी उत्तम टेस्ट हवी असेल तर त्याला लॅप्रोस्कोपी असं म्हणायचं. आपण बघितलंय की ज्या पेशंटमध्ये कुठली अडचण असेल किंवा वारंवार I you I fail जात आहे, सिस्ट होत आहेत किंवा नळ्या बंद आहेत असा एक्सरेचा रिपोर्ट आहे, अशा पेशंटमध्ये आपण डायग्नॉस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी नावाचं ऑपरेशन असतं, ज्यामध्ये ही चाचणी होते की दोन्ही बाजूच्या गर्भनलिका ह्या चालू आहेत का ब्लॉक्ड आहेत. एवढंच नाही तर डायग्नॉस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपीमध्ये जर आपल्याला लक्षात आलं की एका बाजूची नळी बंद आहे किंवा दोन्ही बाजूच्या नळ्या बंद आहेत तर तिथल्या तिथे आपल्याला कॅन्युलेशन नावाची शस्त्रक्रिया करून ह्या नळ्या उघड्या करून देता येतात आणि त्यामुळे आपल्याला पेशंटला गर्भधारणेच्या दृष्टिकोनातनं लागलीच पुढच्या सायकलला ट्रीटमेंट सुरू करता येते. त्यामुळे जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला H S G x ray किंवा एस एस जी किंवा लॅप्रोस्कोपी सुचवला असेल तर करून घेणं आवश्यक आहे, कारण दोन्ही बाजूच्या नळ्या ओपन असतील तरच गर्भधारणा नैसर्गिक होऊ शकते आणि ते माहिती होणं हे अगदी प्राथमिक म्हणजे बेसिक गोष्ट आहे आणि ते करून घेतलं पाहिजे. धन्यवाद.